हाय गाईज, गुड मॉर्निंग आणि सर्वांचं घरची कारभारीमध्ये पुन्हा एकदा मी शकुंतला चव्हाण मध्ये मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर चला, आता माझं चाललेलं आहे आवरायचं घरातलं. तर <clears throat> स्वयंपाक झालेला आहे थोडाफार, अजून थोडाफार बाकी आहे, म्हणजे फक्त भाजी बनवायची आणि वरण फोडणीला द्यायचं आहे. आता भांडी घासून घेते. कपड्यांसाठी पाणी भरायला लावले, कारण पाणी खूप बारीक आहे आमच्या इथे, त्यामुळे मला म्हणजे माझ्याच रूममध्ये बारीक येतं, त्यामुळे मला ते भरून ठेवावं लागतं. तर आता कपड्यांचं पाणी भरते तोपर्यंत मी भांडी घासून घेते आणि आवरते. चला, आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती असेच कनेक्टेड राहा आणि असंच प्रेम राहू द्या. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. तर चला, आवरते आता मी.
हाय गाईस, तर ही बघा आरू आली आहे स्कूलवरून. स्कूलवरून आल्यानंतर इथे दोघांचं चाललेलं आहे खाऊ खायचं. तर माझं आवरून घेते. इकडेही चाललेलं आहे स्टॉलला जाण्यासाठी कुकर लावलेला आहे रगड्याचा आणि मसाला वगैरे बनवून झालेला आहे. तर आता चाललेली माझी स्टॉलवर जाण्याची तयारी.
चला, निघालो आता आम्ही स्टॉलवरती. स्टॉलवरती गेल्यानंतर बोलूया. आता आवरलं आहे सगळं बाकीचं, पण आता माझे भांडी वगैरे राहिले, थोडीशी होती ती. मग अशा स्टॉलचं मटेरियल बनवलेली. तर आता खूपच वेळ झाला, 5 वाजून गेले, त्यामुळे म्हटलं आता जाऊ, भांडी घासत बसले तर खूप लेट होईल. त्यात 2 दिवस बंद पण होतं, त्यामुळे आता निघालेली आहे. तर चला भेटूया स्टॉलवर. झाले आता सगळं.
तर चला गाईज, त्यानंतर मी आलेले आहे स्टॉलवरतून घरी. ॲक्च्युली स्टॉलवरती गेल्यानंतर मला काही शूट नाही करताना आलं. घरी आल्यानंतर मुलं वगैरे झोपली. त्यानंतर मग मी भाजी निवडायला घेतलेली आहे सकाळच्या टिफिनसाठी. त्यानंतर मग सगळं आवरल्यानंतर मग मुलांसाठी मी रोज ड्रायफ्रूट भिजत घालते. आता मुलांना अनवेने मी डाईटमध्ये त्यांच्या हे केलेलं आहे, ॲड केलेलं आहे थोडंसं त्यांचं वेट वगैरे व्यवस्थित आणि हेल्दी राहण्यासाठी. तर सगळे ड्रायफ्रूट रात्री भिजत घालून सकाळी देते.
हाय गाईज, तर चला आता आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी शूट करते, तर सेम डेज मला व्हिडिओ शूट नाही करायला जमला, कारण म्हणजे मुलं झोपल्यानंतर रात्री काल मला खूप उशीर झाला आणि दुसऱ्या व्हिडिओची एडिटिंग बाकी होती आणि ते सगळं काम करण्यात मला खूप उशीर झाला, त्यामुळे मी पुन्हा काही शूट नाही घेतलं. आणि माझी पण थोडी तब्येत, जसं की तुम्हाला माहीत आहे, थोडा प्रॉब्लेम झाला, तर त्यामुळे मी लवकर झोपले. हाय गाईज, तर बघा मगाशी मी जेव्हा व्हिडिओ स्टार्ट केला तेव्हा ॲक्च्युली मुलं जागी होती, त्यामुळे मग त्यांचा गोंधळ चाललेला आणि झोप पण आलेली त्यांना, त्याच्यामुळे मग नाही शूट करता आलं. म्हटलं जाऊ देत, कारण त्यांचा गोंधळ पण चाललेला, मध्ये मध्ये येत होते, म्हणून मग मग त्यांना आधी झोपवलं. ते दोघं म्हटले झोपतो, मग त्यांना झोपवलं आणि मग आता मी पुन्हा शूट करायला घेतले. तर चला आता आपण कंटिन्यू करूया.
तर गाईज, आजचा व्हिडिओ हा इतर व्हिडिओजपेक्षा खूप वेगळा असणार आहे आणि म्हणजे असा व्हिडिओ आजपर्यंत मी केलेला पण नाही आपल्या चॅनलवरती आणि पहिल्यांदाच होतो आहे आणि खूप छान वाटतं ॲक्च्युली असा व्हिडिओ करायला खूप भारी वाटते, कारण हे तुमचं सगळ्यांचं प्रेम, तुमची आपुलकी आणि तुमच्या सर्वांचा सपोर्ट यामुळे शक्य होतं आहे. त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि म्हणजे मी ट्राय केलं आहे बऱ्यापैकी जितके होईल तितकं कव्हरअप करण्याचा, पण जर काही राहून गेलं असेल तर त्याबद्दल सॉरी. आणि आणखीन कोणाला काही डाऊट्स असतील किंवा आणखीन कोणाला काही जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो कमेंटवरतीच आपण करतो आहे. म्हणजे बऱ्याचशा अलीकडे न्यू व्ह्युअर्स जे ॲड झालेत, नवीन सबस्क्रायबर्स, तर बरेच जणांच्या खूप साऱ्या कमेंट येतात आणि खूप साऱ्या गोष्टी त्यांना जाणून घ्यायच्या असतात. तर अशा बऱ्याच कमेंट येतात अधूनमधून, म्हणजे एखाद्या व्हिडिओला, कधी दुसऱ्या व्हिडिओला असं. म्हणजे आत्ता पण अजून आपल्या व्हिडिओजवरती इतक्या अशा साऱ्या कमेंट प्रत्येक एका व्हिडिओवरती येत नाही, पण अशा ओव्हरऑल आपण चॅनलवरती बघितलं ना तर बऱ्याचशा अशा कमेंट होत्या की ज्या कमेंटमधून त्यांना जाणून घ्यायचं आहे काही गोष्टी. तर त्याबद्दलच म्हटलं की आता चला आज एखादा व्हिडिओ बनवूया, कारण की बरेचशा कमेंट पेंडिंग पडलेल्या आहेत. तर त्यामुळे आजचा हा व्हिडिओचा अट्टहास. तर चला लगेच मी सुरू करते. आणि सुरू करण्याआधी एक सांगते की जेवढ्या होईल तितक्या मला वाटल्या तितक्या मी कमेंट्स कलेक्ट केल्यात आणि त्याचं आन्सर देण्याचा प्रयत्न करते. कोणाच्या कमेंट्स राहिल्या असतील तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा, पण शक्यतो नाही मी जितक्या, कारण एवढ्या साऱ्या म्हणजे मी प्रत्येक कमेंट पर्सनली बघते, रिप्लाय करते आणि राहिली नसावी कुणाची. आणि अजून तुम्हाला कोणाला काही आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर अजून कोणाला काही डाऊट्स असतील, कोणाला काही जाणून घ्यायचं असेल तर अवश्य ह्या व्हिडिओच्या खाली पण तुम्ही कमेंट करू शकता. I hope की आपण येणाऱ्या काळामध्ये आणखीन एका आता लवकरच यावरती व्हिडिओ, असाच व्हिडिओ घेऊन येऊ शकतो कमेंट आणि कमेंटवरती किंवा क्वेश्चन आन्सरचा. तर बघू, तुमचा सपोर्ट असेल तर सगळं शक्य होईल. आणि तुम्हाला जर एखादी गोष्ट जाणून घ्यायची असेल तर मला पण सांगायला खूप आवडेल. तर नक्की अशा छान छान कमेंट करत राहा आणि I hope लवकरच आपण आणखीन एखादा व्हिडिओ घेऊन येऊ. जर तुम्हाला म्हणजे आणखीन या व्हिडिओमधून बऱ्याचशा लोकांना बऱ्याचशा गोष्टी कळणार आहेत, पण तरीसुद्धा अजून कुणाला काही डाऊट्स असतील, कुणाला काही जाणून घ्यायचं असेल तर अवश्य कमेंट करा. तर चला लगेच सुरुवात करते. पहिली जी कमेंट आहे ती कमेंट अशी आहे आणि बरेचदा मला वाटते 3-4 वेळा रिपीट झालेली आहे, पण त्याबद्दल मी सांगितलेलं आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये, तरीसुद्धा ती कमेंट येते. म्हणजे की जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यापैकी कोणी असावं, जुने जे आहेत त्यांना माहिती आहे. तर ती कमेंट अशी आहे की ताई तुझं गाव कोणतं आहे? आणि ही गाव कोणतं आहे ही कमेंट मला वाटते एक 2-3 वेळा आलेली आहे 2-3 व्हिडिओ खाली. आणि एका ताईने कमेंट केलेली आहे की कराडजवळ कोणतं गाव आहे तुझं? त्यानंतर कदाचित म्हणजे मला असं वाटतं की एक महाशिवरात्रीचा गेल्या वर्षीचा काहीतरी व्हिडिओ आहे यात्रेचा. आता पुढच्या महिन्यात आणखीन आली आहे परत ती यात्रा. तर तो जो व्हिडिओ मी पोस्ट केलेला तेव्हा पण कमेंट आली आहे त्याच्या खाली पण. मे बी त्यांचं कोणीतरी रिलेटिव्ह आहे तिथलं, त्या एका ताईंचं. तर त्यांनी कमेंट केली की हे तुझं गाव आहे का, अशीच काहीतरी आहे. आणि त्यांचं पण काय आहे रिलेटिव्ज कोण आहेत ते त्यांनी तिथे मेन्शन केले की असे असे नातेवाईक आमचे तिथे आहेत. आणि मी म्हणजे तशी कमेंट आहे त्यांची. तर म्हणजे ह्या 3-4 कमेंटवरून असंच होतं की कोणतं गाव आहे काय. तर आता माझा जो एक इंट्रोडक्शनचा व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये मी सांगितलंच होतं, पण तरीसुद्धा कमेंट येते. म्हणून म्हटलं की नवीन जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यातले कोणी असणार आहेत ज्यांनी ते व्हिडिओ चेकआउट नसतील केले, तर मी सांगते. तर माझं गाव म्हणजे सासर माहेर दोन्हीही कराडकडेच आहे. कराडमध्ये म्हणजे कराड हे प्रॉपर. आणि <clears throat> माझं जे गाव आहे सासर ते कराडमध्ये, कराडच्या अलीकडे थोडं आहे, खोडशी म्हणून, कोयना दूध डेअरी असंही म्हटलं जातं त्याला. म्हणजे तिथे त्या गावात आमच्या कोयना दूध डेअरी आहे आणि खूप प्रसिद्ध आहे कराडामध्ये. त्यामुळे माहिती आहे, म्हणजे जे आता तिकडचे त्यांना माहिती आहे आणि जे नाही आहेत त्यांच्यासाठी सांगते की खोडशी हे छोटंसं गाव आहे जिथे कोयना दूध डेअरी या नावाने सुद्धा ते ओळखलं जातं, कारण तिथे त्या गावामध्ये ती मोठी डेअरी आहे. तर हे आहे माझं गाव खोडशी. आणि माहेर माझं कराडच आहे, म्हणजे कराडपासून खूप लांब आहे तसं, पाटण तालुक्यामध्ये, कारण सासर हे कराड तालुक्यात येतं आणि माहेर हे पाटण तालुक्यामध्ये आहे, बनपुरी. तर आता हे माहेर का सांगितलं, तर ह्याच्यासाठी पुढे एक आणखीन एक क्वेश्चन आहे त्यासाठी. तर पाटण तालुक्यातील बनपुरी ही म्हणजे नाईकबाची बनपुरी असं म्हटलं जातं, हे माझं माहेर आहे आणि खोडशी हे कराडमधलं हे माझं सासर आहे. पण आम्ही आता जनरली असं सांगताना कराडच सांगतो, कारण कराड ही सिटी आहे आणि एकदम जवळच आहे, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे त्यामुळे. तर चला लगेच दुसरा एक क्वेश्चन की आत्ता अलीकडेच आले होता, म्हणजे त्या ओळखतात मला ताई, त्यांचा एक होता की खोपोलीतली आहे का असा काहीतरी होता की खोपोली. तर हा खोपोली हे माझं माहेर आहे. आता काही जण म्हणतील, पण जे सुरुवातीपासून व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे की सासर आणि माहेर जरी कराड असलं, म्हणजे बनपुरी हे जरी माझं गाव असलं माहेरचं, तरीसुद्धा आम्ही तिकडे राहत नाही. म्हणजे जसं की आता माझं कराड सासर आहे, आमचं गाव आहे, पण आम्ही आता कामानिमित्त बारामतीला राहतो. तर तसंच माझं माहेरचं जे गाव आहे ते पाटण तालुक्यातील बनपुरी हे आहे. पण लहानपणापासून म्हणजे माझ्या लहानपणापासूनच आम्ही म्हणजे पप्पा माझे वडील खोपोलीला शिफ्ट झाले होते त्याच्या आधीच, माझ्या जन्माच्या आधीच, आणि ते कामानिमित्त तिथे राहत होते आणि तेव्हापासून तिथे ते तिथेच राहतो, कारण काम, जॉब वगैरे, त्यानंतर आमच्या शाळा, कॉलेजेस, त्यामुळे तिथेच. तर जितकं बनपुरी तितकंच जास्त जवळचं म्हटलं तर खोपोली, कारण आमचं लहानपणापासूनचं आतापर्यंतचं सगळं तिथे आयुष्य गेलेलं आहे आणि त्यांचं तर पूर्ण लाईफ तिथेच गेलेली आहे. तर खोपोली हे सुद्धा माझं माहेरच आता मी म्हणते, कारण माझे माहेरचे सगळे तिकडेच राहतात. तर त्यामुळे बरेच जण विचारतात की खोपोलीला तू जाते मग ते खोपोली काय? तर खोपोली माझं माहेर आणि अलीकडेच एखादा व्हिडिओ टाकलेला आहे एक दोन, त्याच्यानंतर तुम्हाला कळलंच असेल. पण तरीसुद्धा म्हटलं की हा पण क्वेश्चन घ्यावा, कारण कधी कधी विचारला जातो, त्यामुळे मी आज ह्या व्हिडिओमध्ये हा पण घेतला आहे. तर चला दुसरा क्वेश्चन बघूया. तर एका ताईंची कमेंट आहे की ताई तुम्ही व्हिडिओ कोणत्या ॲपमध्ये एडिटिंग करता किंवा व्लॉग्स कोणत्या ॲपमध्ये व्लॉगची एडिटिंग करता? तर हे पण मी एका व्लॉगमध्ये सांगितलं आहे, पण तरीसुद्धा आता हे करते तर आज सांगते की मी सुरुवातीपासूनच म्हणजे एकदम सुरुवातीला तर मी काइन मास्टरमध्ये मला वाटते एक दोन व्हिडिओ केले असतील, पण ते मला थोडंसं किचकट वाटायचं, मला म्हणजे असं इझी वाटत नव्हतं. म्हणजे हा माझा एक्सपिरियन्स आहे, कारण बरेच जण काइन मास्टरमध्ये करतात आणि खूप छान, कारण ते त्याच्यामध्ये पण खूप छान छान फीचर्स आहेत, खूप छान छान गोष्टी आहेत जे की तुम्ही ॲड करू शकता, ॲप्लाय करू शकता तुमच्या व्हिडिओजला. पण त्या तुलनेत मला व्हिडिओ गुरु हे एकदम इझी वाटतं ॲप वापरायला, त्यामुळे मी माझे व्हिडिओज आणि माझे व्लॉग्स हे मी व्हिडिओ गुरु ॲपमध्ये एडिट करते. आणि त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा म्हणजे त्याला पेमेंट करावं लागत नाही तुम्हाला, फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओचं सिक्वेन्स लावू शकता, त्यानंतर त्याच्यामध्ये काही इफेक्ट वगैरे ॲड करू शकता आणि एकदम इझी जातं ते. आणि त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, तुम्ही व्हॉईस पण आता पहिले सुरुवातीच्या आताच्या व्हिडिओमध्ये एवढा प्रॉब्लेम येत नाही, तरीसुद्धा मी वाढवते. पण सुरुवातीच्या व्हिडिओजमध्ये ना माझा आवाज कमी असायचा, मला बरेच कमेंट पण आले होते की माझा आवाज कमी वाटतो आहे, म्हणजे असा व्हिडिओ ऑन केल्यानंतर आवाज एकदम असा छोटा यायचा, लहान यायचा ऐकायला. तर त्याच्यामध्ये ना व्हिडिओ गुरुमध्ये एक फीचर आहे की तुम्ही तुमच्या व्हिडिओचा आवाजसुद्धा व्हॉल्यूमसुद्धा तुम्ही जो मेन आहे ओरिजिनल व्हॉल्यूम त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त वाढवू शकता. तर त्यामुळे मी म्हणजे मला सोपं जातं आणि ॲक्च्युली ते सोपं आहे वापरायला, त्यामुळे मी माझे व्हिडिओज व्हिडिओ गुरु ॲपमध्ये एडिट करते. त्यानंतर एक कमेंट ही पण अगदी पूर्वी आलेली आहे आणि तेव्हा मी त्याच्यावरती रिप्लाय पण केलेला त्या ताईंना, तरी पण म्हटलं की आज घ्यावा, कारण काही न्यू मेंबर्स पण ॲड झालेत आणि त्यातल्या बऱ्याच जणींना कदाचित हा प्रश्न विचारायचाही असेल. तर एका ताईंनी अशी कमेंट केली होती मला की ताई ज्यावेळेस तुम्ही व्लॉग शूट करता किंवा व्हिडिओ शूट करता त्यावेळेस जेव्हा आपण फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट करतो तर तुम्ही कुठे पाहता, मोबाईलच्या स्क्रीनवर पाहता की कॅमेराकडे पाहता? आणि मला कन्फ्युजन होते म्हणजे की कसा दिसेल कसा नाही, कुठे पाहायचं हे कळत नाही आहे. तर शक्यतो म्हणजे मी तर स्क्रीनकडे पाहूनच व्हिडिओ शूट करते, तर असं काही वेगळं वाटत नाही की वेगळीकडे बघते किंवा काय. आणि ॲक्च्युली तुम्ही जर कॅमेराकडे पाहून केला ना तरीसुद्धा it's okay, कारण कॅमेराकडे पाहून जरी केला.
तर मी जेव्हा फ्रंट कॅमेराने व्हिडिओज बनवते त्यावेळेस मी ॲक्च्युली स्क्रीनकडे बघते, कॅमेरामध्ये मी पाहत नाही. कारण काय की कॅमेरामध्ये पाहिल्यानंतर म्हणजे जर आपण कॅमेऱ्यामध्ये पाहून व्हिडिओ करत असू ना, तर म्हणजे कसं एका तर एकाच ठिकाणी पाहून करावा. कारण कॅमेऱ्यामध्ये पाहून करत असू तर काय होतं की आपल्याला कळत नाही, म्हणजे सारखं आपण इकडे बघू शकत नाही, आपल्याला कळणार नाही की ॲक्च्युली आपण बरोबर आहे का, म्हणजे कसं बोलतो आहे किंवा काय. आणि मला स्क्रीनवर बघून व्हिडिओ करायला कम्फर्टेबल वाटतं, कारण की असं फ्रंटने आपण शूट करताना आपल्याला कळतं की आपण कसे दिसतोय किंवा आपल्या बॅकग्राऊंडला काय दिसतंय किंवा एकंदर सगळं कम्फर्टेबल वाटतं. त्यामुळे स्क्रीनकडे बघून व्हिडिओ करायला मला पण छान वाटतं आणि मी तसेच करते. तर तुम्हीही म्हणजे तुम्हाला जर तसं वाटत असेल तर स्क्रीनकडे बघून तुम्ही करू शकता आणि इझी वाटतं, असं कम्फर्टेबल वाटतं आपल्याला. आणि काही कॅमेराकडे बघून जरी करायचं असेल तरी तुम्ही करू शकता, पण कसं तेव्हा एका तर एकाच ठिकाणी तुम्हाला पाहायचं आहे, इकडे तिकडे पाहू म्हणजे शक्यतो कसं असतं की फ्रंट कॅमेऱ्याने जेव्हा आपण शूट करतो त्यावेळेस ते समोरच पाहिलं पाहिजे. म्हणजे जिथे एकाच ठिकाणी जेव्हा तुम्ही पाहाल तेव्हा असं वाटतं समोरच्याला की आपण त्यांच्याकडे पाहून बोलतोय किंवा काही जे काही असेल ते. आणि स्क्रीनवर पाहून जेव्हा आपण करतो त्यावेळेस आपण इकडे तिकडे बघण्याचा प्रश्न येत नाही, आपण आपल्याला पाहत असतो आणि बोलत असतो, त्यामुळे आपल्याला पण कम्फर्टेबल वाटतं, काही चुकीचं होणार नाही एवढं तर म्हणजे आपल्याला कॉन्फिडन्स राहतो त्यामुळे. त्यानंतर एक कमेंट होती मला दुसरी, की ती म्हणजे अशी की किती सबस्क्रायबर्स झाल्यानंतर यूट्यूबचं पेमेंट येतं किंवा पहिलं पेमेंट येतं. तर ॲक्च्युली मी तेव्हा तिथे त्यांना रिप्लाय पण दिला होता, पण एकदम असं जास्त सगळं काही सांगणं शक्य नव्हतं, कमेंटमध्ये इतकं आपण टाईप करून नाही सांगू शकत. म्हणून मग आज तो व्हिडिओ पण तो पण क्वेश्चन मी घेतला आहे की कधी भेटतात आपल्याला पैसे किंवा पेमेंट कधी भेटतात. तर आता बरेच जे यूट्यूबर आहेत, जे क्रिएटर आहेत, ज्यांचं चॅनल आहे त्यांना तर माहीत आहे, पण ज्यांचं नाही आहे त्यांच्यासाठी सांगते की यूट्यूबवरती जेव्हा तुम्ही चॅनल ओपन करता त्याच्यानंतर जेव्हा तुमच्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट होतात, त्याचबरोबर 4000 तास वॉच अवर्स म्हणजे 4000 तास तुमचा व्हिडिओ लोकांनी पाहिलेला असावा मागच्या 365 दिवसात, म्हणजे एक वर्ष आपण म्हणू शकतो. तर एका वर्षात आपले 1000 सबस्क्रायबर आणि 365 दिवसामध्ये तुमचे 4000 तास वॉच ओव्हर कंप्लीट पाहिजेत, म्हणजे 4000 तास कंप्लीट पाहिजेत तेव्हा म्हणजे लोकांनी बघितलेलं पाहिजे, तेव्हा तुमचं चॅनेल मॉनिटायझेशनसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. आणि ते त्याच्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला ते मेल येतो यूट्यूबकडून की तुमचं चॅनेल मॉनिटाईज झाले किंवा नाही. मॉनिटाईज झाल्यानंतर मग तिथून पुढे आणखीन पुढची प्रोसेस असते. म्हणजे ॲक्च्युली ही प्रोसेस अगदी खूप मोठी असते सुरुवातीची, लगेच काही पेमेंट येत नाही. चॅनेल मॉनिटाईज झाल्यानंतर पुन्हा म्हणजे अजून मलाही माहीत नाही तितकं, पण जेवढं मला वरवर माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. आणि जेव्हा मी एक्सपिरियन्स घेईल तेव्हा तर तो व्हिडिओ येईल. तर आता एकदा तुमचं चॅनेल मॉनिटाईज झालं की त्याच्यानंतर बहुतेक एक पिन व्हेरिफिकेशन म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी एक पिन येतो, तर तो काहीतरी $10 ते ज्यावेळेस तुमच्या अकाउंटमध्ये, तुमच्या खात्यामध्ये जमा होतात, त्यानंतर ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी तो एक पिन येतो. तो काहीतरी 6 अंकी असतो. तो ॲड केल्यानंतर बहुतेक मग तुमचं व्हेरिफिकेशन कंप्लीट होतं. त्याच्यानंतर जेव्हा तुमच्या अकाउंटवरती $100 जमा होतील, तेव्हा तिथून पुढे तिथून पुढच्या महिन्यापासून तुमचं ते $100 कंप्लीट झाल्यानंतर तुमचं पहिलं पेमेंट येतं आणि तिथून पुढे मग कंटिन्युअसली पेमेंट चालू होतं तुमचं. तर अशी खूप मोठी प्रोसेस आहे यूट्यूबची पेमेंटबद्दल. म्हणजे लगेच तुम्ही व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि लगेच तुम्हाला पेमेंट आले असं नाही. त्यानंतर आता अलीकडे आलेले जे कमेंट्स आहेत, तर त्यातली एक कमेंट की त्यांनी विचारलं होतं की प्रॉपर टायमिंगवरती व्हिडिओ कसा अपलोड करायचा, म्हणजे एक्झॅक्ट टायमिंगवरती त्यांचा व्हिडिओ अपलोड होत नाही. ॲक्च्युली त्या पण आता ह्या SP चॅलेंजमध्ये आहे ती ताई पण पार्टिसिपेट आणि जो टायमिंग त्यांनी सिलेक्ट केला आहे त्या टायमिंगवरती तो व्हिडिओ अपलोड होत नाही. थोड्या वेळाने 5 मिनटं 10 मिनटं लेटने अपलोड होतो. तर त्यासाठी सुद्धा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे अलीकडेच, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, चॅनलवरती आहे. तर तरीसुद्धा सांगते थोडंफार की आपण काय करायचं की एकदा शूटिंग झालं की व्हिडिओ शेड्यूल करून घ्यायचा आणि लगेच अपलोड करून घ्यायचा, म्हणजे तुमचा एक्झॅक्ट टायमिंगपर्यंत तो अपलोड होतो पूर्णपणे आणि जेव्हा तुमचं टायमिंग आहे त्या टायमिंगवरती पब्लिश होतो आणि पब्लिकला दिसतो, तुमच्या व्ह्युअर्सला तो दिसतो. तर शेड्यूल करा, म्हणजे व्यवस्थित टायमिंगवरती तुमचा व्हिडिओ अपलोड होईल. त्यानंतर आणखीन नवीन अलीकडचीच कमेंट आहे आणि फर्स्ट टाईम अशी कमेंट आलेली आहे मला, त्यामुळे मी आवर्जून रिप्लाय करेन असं म्हटलं होतं त्यांना. तर ती म्हणजे की त्यांनी विचारलं त्या ताईंनी की ताई तुम्ही यूट्यूबवरती काम करताय, त्याला किती वर्ष झाली, कधीपासून तुम्ही काम करताय? तर मला पण हे सांगायला आवडेल, ॲक्च्युली मी यूट्यूबवरती 2021पासून आहे. 21पासून माझं चॅनेल 21ला मी ओपन केलं, तेव्हापासून मी काही दिवसांनी व्हिडिओज टाकायला सुरुवात केली. पण सुरुवातीचे एक 7-8 व्हिडिओ तर ते एक ॲक्च्युली कन्सिस्टन्सी पण नव्हती, म्हणजे रेग्युलर नव्हते. मला एवढं माहिती पण नव्हतं की रेग्युलर टाकायचे असतात किंवा रोजच टाकायचे असतात किंवा स्पेसिफिक टायमिंगवरती, ह्या आधी काहीच गोष्टी माहीत नव्हत्या. फक्त मी एका गोष्टीने इन्स्पायर होऊन व्हिडिओ टाकणं चालू केलेलं, चॅनल ओपन केलेलं, घरातली परमिशन वगैरे घेऊन. आणि त्या संदर्भात पण मी नक्कीच कधीतरी सांगेन तुम्हाला कशा पद्धतीने का चॅनल ओपन केलं, काय झालेलं, त्याची पण खूप मोठी स्टोरी आहे, पण ती आज नको, पुन्हा कधीतरी. तर चॅनल ओपन केलं आणि सुरुवातीचे जे 6-7 व्हिडिओ, तर ते व्हिडिओ अतिशय म्हणजे खूप गॅप गॅपने टाकलेत मी, असे रोज रोज नाही टाकलेले. 2-4 दिवसातून, कधी 8 दिवसातून असेल, कधी महिन्या 2 महिन्यातून असे सुद्धा टाकलेत. टाईम इश्यूसुद्धा होता आणि इतर गोष्टी काही गोष्टी माहिती नव्हत्या त्यासुद्धा. आणि जे सुरुवातीचे व्हिडिओ त्याच्यामध्ये मी फेस नव्हते रिव्हील केला, म्हणजे मी फक्त सुरुवातीची पहिला तर जो व्हिडिओ आहे तो म्हणजे रेसिपीच आहे, शिरा आहे, पायनॅपल शिऱ्याची रेसिपी अगदी साध्या पद्धतीने तो टाकला होता. आणि तशाच प्रकारचे काही तिथून पुढचे काही रेसिपी किंवा हे अशा पद्धतीने काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असे टाकले होते. पण त्याच्यामध्ये मी फक्त माझा व्हॉईस होता, मी त्याच्यामध्ये माझा फेस नव्हता. त्याच्यानंतर मग काही गोष्टींचं माझं सर्चिंग चालू झालं. त्यानंतर मग मी हे करायला लागले की बाबा काय अजून इम्प्रूव्हमेंट करावी. तर मला असं कळलं की आपली फेस व्हॅल्यू पण असली तर खूप इम्पॅक्ट पडतो चॅनलवरती आणि त्याचा पण आपल्याला चांगलाच फायदा होतो. आणि त्यामुळे मग मी व्लॉगिंग स्टार्ट केलं आणि मी फेस रिव्हील केला तिथून पुढे. तिथून पुढे पण मग हेच की मी आता 2-3 वर्ष होत आले की व्हिडिओज टाकते. पण मी जर कंटिन्युअस असते तेव्हापासून तर माझं चॅनल केव्हाचं मॉनिटाईज झालं असतं. आणि मध्येच मी अतिशय सोडूनही दिलं होतं की नाही आता नको, नाही होते. त्यामुळे मी बरेच दिवस व्हिडिओज पण टाकले नव्हते. पण पुन्हा परत तो एक व्हिडिओ असेल यूट्यूबवरती पुन्हा कमबॅक, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. तर काही गोष्टींनी पुन्हा इन्स्पायर होऊन पुन्हा मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. त्यानंतर पुन्हा काही फॅमिली मॅटरमुळे पुन्हा म्हणजे काही गोष्टी अशा घडायच्या की घडत गेल्या घरात की मानसिकता नसायची तशी करण्याची व्हिडिओज वगैरे, त्यामुळे पुन्हा ब्रेक असायचा. तर अशा बऱ्याच गोष्टी आणि त्याची काय कारणं वगैरे ते सुद्धा मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. जेव्हा माझी यूट्यूब जर्नी म्हणजे शक्यतो हा 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा म्हणजे माझं हे 2-3 व्हिडिओज घेऊन येण्याचं हे आहे तर तेव्हा मी नक्की सांगेल. तर 2-3 वर्षापासून मी करते, पण तेच की कन्सिस्टन्सी नाही, काही गोष्टींचा अभाव, माहिती नव्हतं, त्यामुळे माझं अजून चॅनल ग्रो झालं नाही आणि मॉनिटाईज पण झालं नाही. तर हे कारण आहे. नंतर त्याच ताईंची पुढे लागून एक कमेंट आहे की तुमचे किती दिवसात किती सबस्क्रायबर झाले. तर ॲक्च्युली हा स्ट्रगल खूप आहे, मी खूप वाट पाहिली, मी अक्षरशः अजूनही त्या ह्याच्यामध्येच आहे. अक्षरशः मी एक एक सबस्क्रायबर्स वाढताना पाहतीये. एक एक सबस्क्रायबर जरी ॲड झाला तरी खूप भारी वाटतं आणि ते एका सबस्क्रायबरची काय किंमत आहे ती एक यूट्यूबर छान प्रकारे जाणू शकतो. कारण एखादा व्हिडिओ व्हायरल झाला, खूप सारे सबस्क्रायबर्स आले तर ते म्हणजे ते भारीच वाटतं आपल्याला. पण एका व्हिडिओ व्हायरल होण्यानंतर सगळं काही इझिली भेटण्यापेक्षा म्हणजे ते भेटल्यानंतर पण चांगलं आहे, पण तसं झाल्यानंतर जे पटकन होतं त्यापेक्षा ना असं एक एक सबस्क्रायबर्स वाढत असताना आपण जेव्हा पाहतो ना तेव्हा त्याची खूप किंमत असते आपल्याला आणि तो खूप मोठा स्ट्रगल असतो. रोज एक असू दे किंवा 2 दिवसातून, 3 दिवसातून, अगदी 8 दिवसातूनही कधी कधी एखादा सबस्क्रायबर वाढतो. तर ते एक. आणि बरेचदा मी डिमोटिवेट पण झाले या गोष्टींनी, बऱ्याच गोष्टींनी. आणि बऱ्याच गोष्टी मी म्हणजे तेव्हाच विचारही केलेला की नाही आता सोडून द्यायचं किंवा काय, पण पुन्हा मी हे करून पुन्हा नव्या जोशाने मी पुन्हा व्हिडिओ सुरू केले. आणि असं करत करत माझी हेच की आधी सांगितलं तेच की कन्सिस्टन्सी नव्हती, कंटिन्युअस व्हिडिओ वगैरे नव्हते, खूप गॅप असायचा. ह्या सगळ्या कारणांमुळे माझे लवकर सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले नाही. मागच्या नंतर त्याच्यानंतर काही दिवस मी खूप छान असं कंटिन्युअसली व्हिडिओ टाकत होते, तेव्हा माझे खूप छान सबस्क्रायबर वाढत होते आणि छान झाले. पण परत गॅप पडला, त्यानंतर पुन्हा हे झालं. आणि आता अलीकडच्या काळात म्हणजे काही दिवसांपूर्वीच मग तेव्हा 500 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तिथून पुढं मग कंटिन्युअसली म्हणजे तेव्हा पण कधी एखाद थोडा थोडा गॅप पडायला लागला, पण नंतर पुन्हा मी तो हे करायचे की बाबा पट कंटिन्यू टाकावा. मग थोडे आता माझे अगदी आता जवळ आलेले आहे 1000 सबस्क्रायबर्सच्या. तर हे काय इतके लगेच एका दिवस म्हणजे एका महिन्यात, एका वर्षातही नाही, काही दिवसात असे वाढलेले नाहीत पटकन. मी एक एक सबस्क्रायबर्स असा वाढताना पाहते आणि त्यामागे जी काही मेहनत आहे त्याच्यात मी काय कष्ट घेते ते मला खूप छानपैकी माहिती आहे. आणि हे सगळं मी पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल.
त्यानंतर अजून एक त्या ताईंची कमेंट अशी आहे की तुमचे 4000 तास वॉच आवर कंप्लीट झालेले आहेत का? तर माझे आता सबस्क्रायबर लवकरच कंप्लीट होतील. थोडेच राहिलेले आहेत 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट होण्यासाठी. आणि तुमचं प्रेम, आशीर्वाद आणि तुमचा सपोर्ट असेल तर ते लवकरच शक्य होईल. त्याचं छान सेलिब्रेशन तुम्ही नक्कीच पाहाल लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती. पण अजून सबस्क्रायबर्स पण थोडेफार कमी आहेत म्हणजे मॉनिटायझेशनला अप्लाय करण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 4000 तास, तर 4000 तास पण माझे अजून कंप्लीट नाही आहेत. अजून अर्धे तरी माझे वॉच अवर्स व्हायचं बाकी आहे. तर मध्ये मध्ये तेच कारण की मध्ये मध्ये जो गॅप पडला त्यामुळे कसं असतं, वॉच टाईम तुमचा, सबस्क्रायबर तुमचे लाईफ टाईम राहतात जे वाढत असतात सुरुवातीपासून ते, पण वॉच टाईम तुमचा ते 365 दिवसाचा, मागच्या 365 दिवसापर्यंतचाच काउंट केला जातो, त्याच्या आधीचा तो पुन्हा वजा होत जातो. तर त्यामुळे अजून माझं वॉच अवर्स कंप्लीट नाही आहे आणि I hope so तुमच्या सपोर्टमुळे ते सुद्धा लवकर कंप्लीट होईल आणि लवकर आपलं चॅनल मॉनिटाईज होईल आणि असाच सपोर्ट राहू द्या. चला, बऱ्यापैकी मी सगळ्या कमेंट्स घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आणि काही चुकलं असेल तर क्षमा करा, कारण पहिल्यांदाच मी असा व्हिडिओ घेतलेला आहे आणि केलेला आहे आणि बोलताना काही चुकी झाली असेल याबद्दल तुमच्या उत्तरं देताना काही तर समजून घ्या, कारण पहिल्यांदाच ट्राय केलं आहे. आणि आणखीन तुम्हाला कोणाला अजून काही माझ्याविषयी जाणून घ्यायचं असेल किंवा माझ्या या यूट्यूब जर्नीबद्दल तर नक्की कमेंट करा आणि मी नक्की तुम्हाला रिप्लाय करेल किंवा मग पर्सनली मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करतेच, पण असंच अजून एखादा व्हिडिओ नक्की येईल आपला. तर त्यासाठी तुम्हाला अजून काहीही वाटत असेल तर भरपूर मला कमेंट करून विचारू शकता. मे बी म्हणजे की तुमच्या कमेंटवर डिपेंड आहे की तो व्हिडिओ लवकर येईल, कधी येईल ते. आणि लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर पण कंप्लीट होतील, तर त्यासाठी thank you की असा सपोर्ट राहू द्या. असेच मला जॉईंट होत आहे, आपल्या फॅमिलीमध्ये ॲड होत आहे. तर ही आपली सगळ्यांची gharchikarbharin, ही आपली सगळ्यांची फॅमिली आहे आणि आपण सगळे एक फॅमिली आहोत. त्या पद्धतीने आपण एकमेकांना सपोर्ट करायचा आहे. तर चला, आजचा व्हिडिओ असा होता आणि थोडासा मोठा झाला असेल तर समजून घ्या, कारण म्हणजे मला एकतर बोलायची खूप सवय आहे आणि प्रत्येक गोष्ट मी म्हणजे आन्सर देताना ना समोरच्याला व्यवस्थित समजलं पाहिजे अशा काही गोष्टी असतात माझ्या, त्यामुळे माझं थोडं एक्स्ट्रा बोलणं पण होतं, त्यामुळे समजून घ्या. आणि खूप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि आवडला असेल तर लगेच लाईक पण करा हो. तर आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या या छान अशा gharchikarbharin फॅमिलीचं एक पार्ट बना. सगळे मिळून खूप छान असं काहीतरी यातून निष्पन्न करणार आहोत, तर त्यासाठी मला सपोर्ट करा आणि आपण एकमेकांच्या सपोर्टने आपली ही gharchikarbharin फॅमिली अगदी ग्रो करूया, खूप मोठी करूया आणि त्याचं एक ग्रँड सेलिब्रेशन ज्याचे तुम्ही साक्षीदार व्हाल आणि माझ्या यशाचे साक्षीदार तुम्ही व्हाल. तर ह्यासाठी मला असाच सपोर्ट करत राहा आणि भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉग आणि नवीन कंटेंटचं. तोपर्यंत सर्वांना bye bye, good night, Shri Swami Samarth. चला.